हाय भाऊ बहिण, नमस्कार. तर मागाशी आपली आईची मावशी आली ते बरं का जेवायला. कसं झालं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, जेवायला आल्यावर का झालं म्हणजे आईला 12 वाजताच निवड ठेवला होता. 12 वाजता आईला निवड दावला. म्हणजे तिचं कोण भाजी, वांग्याची भाजी, भातची जिलबी आणि भाकरी. आणि आई 1 वाजता आली आली बघा जेवायला घरी. काय ते हे दोघं तिकडे गेलते कुठं वाटतं, राजू भाऊ आई कुठे गेले असले असतील, येते आता. मग वाटतं त्यांना आईला हे दिलं, हे दिलं खायला, पेरू, मकाची ते नाही होय, मग मकाच नसतं भाऊ बहिणीनं, मकाची कसं कसं मकाची मकाची ते दिलं खायला. मकाची तसलं मोठं मोठं येत नाही वय, कसं कसं मकाची आयला दिलं खायला. आणि दिलं हे वाटतं, हे दिलंय वाटतं पेरू. आता आई गेली म्हणलं भाऊ बहिणींनो, म्हणले कसं आहे, म्हणले बरं आहे का, म्हणलं हाय, म्हणलं बरं. आता काय म्हणायचं त्याला भाऊ बहिणींनो, आता कसं आहे तरी आपलं काय लागतंच म्हणायला बरं आहे, असं तसं आहे भाऊ बहिणींनो, आहे का नाही? काय होतंय इकडं आभाळ बिल येतंय भाऊ बहिणींनो, आभाळ पण लय येतंय आणि ते पण येतोय, हे पडतोय, ऊन पडतंय, पाऊस पडतोय, काय झालंय ढगाला काय माहिती भाऊ बहिणींनो. आज येणार आहे ते गणपतीची बहीण गौराया माहेरला, त्याच्यामुळं येतोय बाबा, येतोय बघा. रिमझिम चालू आहे, पाऊस येतोय पाऊस. आता म्हणलं का तर मी काय म्हणलं भाऊ बहिणीनो, आता वाजताले 4. आता तो कोण म्हणतो फुट म्हणलं आठवण टाकू आहे कपाटात. तो कोण भाऊ बहीण आईचं कपाट तिकडलं आहे, तिकडलं आईचं होतं कपाट. ते नेवत म्हणलं हे तिला टाकावं, ह्याच्यात नेऊन टाकावं, विहिरीत नेऊन, हिरेमध्ये. मासं ही म्हणजे आतलं मासं आहे का ना भाऊ बहिणींनो, त्यातलं मासं ते टाकतं तरी असं कुठं टाकून देण्यापेक्षा तरी त्यांच्या त्यांच्या तरी ह्याच्यात जाईल का नाही मोकळ्यामध्ये. ते भाजी, वांग, भात, भाकरी.
असं नव्हतं नव्हतं म्हणजे असं नव्हतं आयला व्हायला नव्हतं वाय पाहिजे असं. अजून काय असते आमची असतं बघा आमच्यात भावा बहिणीनं, अजून काय आमच्यात असते, पण काय नाही, देवाने तेवढं आयुष्य असतं बघा, देव तेवढं आयुष्य लिहितो. किती वर्ष जगेल, किती वर्ष मग ते आहे, किती वर्ष जगेल माणूस, जे आपल्याला ते माहिती असतं का आता आपण किती वर्ष जगतोय, किती वर्ष नाही जगत. आता काय झालं तुम्हाला सांगतो, आता आई आपली आता आपली आई तिकडे गेली आहे ना देवाघरी, असं म्हणजे काय काय सगळं वाटत नाही. आय असं आई वारल्यावानी झाल्यावानी असं वाटतंय. काय वाटतंय भाऊ बहिणीनं, आई इकडंच आहे असं वाटतं मला तर. एवढंच एवढंच आहे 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 असं वाटतंय मला. बाबा बहिणींनो तुम्हाला सांगतो, का जा एखादा का जागा हा काही काही इथं फ्रीज पैसे इथं तिथं तो तिथं सारखं तिथं झोपायची भाऊ बहिणींनो. आहे तिकडं आईची जागा जागा तिथं होती बघा, झोपायची जागा होती आईची, झोपायची जागा तिथं होती, सारखं तिथं झोपायची आहे सारखी. आता काय काय करतो ते एका ह्याच्यामध्ये भरतो पिशवीमध्ये, तिकडं नेऊन सोडतो ह्याला विहिरीमध्ये. काय बघित भाऊ बहिणींनो, विहिरीत टाकलं का नाही मास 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 आहे का नाही, त्यातलं मांस तरी टाकलेलं बघा ती, त्यांचं तरी पोट भरतील. असं कुठं टाकू देण्यापेक्षा हे सोडायचं लागतं, ती हे टाकायला लागतं पाण्यामध्ये, सोडायचं पाण्यामध्ये. वातावरण लय खराब आहे भाऊ बहिणींनो, असं आहे वातावरण. कपाट उघड साहेब बरं का भाऊ बहिणी, आता आईचा कपाटात ठेवतो फोटो आईचा.
समजा म्हणजे कोणी भाऊ बहिणीनं गतायची साड्या होत्या, इथपास होत्या. समजा एका जागावर ठेवले बघायचं. मग कपडे आईची साडी आहे, त्यात काय असेल काय भाऊ बहिणींना काय माहीत नाही. खाली समजा ठेवलं आवरून पसार आहे. लोक केलं कपड बाबा हो बहिणी. घाणले झाली ह्याच्यावर. पाणी ठेवलं होतं आयला प्यायला. देखून आता भाऊ बहीण नाही का नाही, एखादाच भरतो पिशवीत, तिकडे नेऊन सोडतो, पाण्यामध्ये सोडतो, पाण्यामध्ये फिरत. कोण भाऊ बहीण हे का नाही, हे का नाही. ह्याच्या वेळेला बघा, तर आपल्या वारले होते ना भाऊ बहिणीनं, तेव्हा काय हे का नाही, हे का नाही चादर आयला ह्याच्या जो आयला ह्याच्यावर टाकली होती, म्हणजे ह्याच्या दिवस आहे म्हणजे वारली ह्याच्या दिवस.
कपडे पण लय धुवायचे पडल्यात भाऊ बहिणीला, पण काय झाले त्याला ना साबण, त्यानंतर त्याला ना बघा निरमा, एकच ड्रेस घालतोय बघा भावा बहिणींना. अरे त्याला आठवडा झाला, आठवडा एक ड्रेस घालतोय ती. ह्यातले पॅन्टा माझ्या लग्नामधले पॅन्ट ह्या भाऊ बहिणी घालतोय बघा 500 वेळाच. काय करायचं, समजा आडवं झालंय भाऊ बहिणी. चला मग पाहून आता इथे जातो आता याचं सोडा पाण्यात. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ सपोर्ट आपल्या करा करा आता भाऊ बहीण, आता काय पण नाही.